अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय लेकरा, आज मी तुझ्यासमोर येणे काही योगायोग नाही, तर मी तुझ्यासाठी हा निर्माण केलेला एक संयोग आहे. जर तू या संदेशाच्या शेवटपर्यंत ऐकत राहशील तर तुझ्यासाठी चमत्कार घडतील जे तू आकर्षित करशील आणि तुझ्यासाठी अद्भुत काहीतरी नवीन निर्माण होत आहे ज्याची कल्पना देखील आज तुला नाही. पण उद्या सूर्योदयापूर्वी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी येईल आणि तुम्ही त्या आनंदाने परिपूर्ण व्हाल. माझ्या बाळा, मला माहीत आहे काही संघर्ष तुम्हाला मोठे वाटत असतानाही एवढं लक्षात ठेवा की तुमचा देव मोठा आहे, तुमचा देव समर्थ आहे. जर तुम्ही माझ्यावर संपूर्ण सर्व काही सोपवून निश्चिंत असाल तर चमत्कार घडतील आणि तुम्ही आशीर्वादित व्हाल. तुमच्या शत्रूंनी तुम्हाला कितीही जागी खाली दाखवण्याचा प्रयत्न केला तरीही ते साध्य करू शकणार नाहीत, तुमच्यासारखे यश प्राप्त करू शकणार नाहीत. तुमची जिद्द तुम्हाला तेही मिळवून देईल जे तुमच्या भाग्यात देखील नाही. तुमचा देव समर्थ तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही पुढे चालत राहा. प्रत्येक क्षणाला देवाचे स्मरण करणारे कधीही हार मानत नाहीत. त्याचप्रमाणे तुम्हीच जिंकणार आहात. पुढे चालत राहा, कारण देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. देव म्हणतात, ज्या क्षणाला तुम्ही इतरांचा केलेला अपमान सहन करत होतात, तुम्ही ते सर्व काही आतमध्ये ठेवले आहे, तुमच्या मनात तुम्ही ते ठेवले आहे. त्यावेळेस लोक तुम्हाला कमजोर समजत होते, तुम्हाला खूप काही अशा त्रासाने युक्त समजत होते की तुम्ही हार मानली आहे, तुम्ही जिंकणार नाही. पण तुमचे शत्रू आता हार मानतील, कारण त्यांच्यावर देवाचा आशीर्वाद पोहोचणार नाही. ते तुमचे शत्रुत्व करून खूप काही पछतावा करतील. त्यांनी तुम्हाला कित्येक ठिकाणी खाली दाखवण्याचा तो प्रयत्न केला आहे, तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही ज्या जागेवर आहात त्या जागेहून उठवून देण्याचा देखील प्रयत्न केला आहे. तुमच्या कार्यात खूप काही बाधा आणल्या आहेत. ते तुझ्या शांतपणाला तुझा कमकुवतपणा समजले आहेत. पण बाळा, वेळ आता आली आहे ज्या क्षणाला तुला ते सर्व काही दाखवून द्यायचे आहे. तुम्ही हरणार नाही, तुम्ही जिंकणार आहात, कारण तुमचा देव सतत तुमच्या सोबतीला उभा आहे. परमेश्वर जेव्हा तुमच्या सोबतीला उभा असतो तेव्हा तुम्हाला कुठेही हरण्याची भीती नसावी, कारण देव प्रत्यक्षात येऊन तुम्हाला ते सहाय्य प्रदान करतो आणि तुम्ही उच्च स्तरावर जाऊ लागता. तसेच काही घडणार आहे ज्यामुळे तुम्ही आतापासून निश्चिंत असावे, काळजीमुक्त असावे, कारण माझे आशीर्वाद तुम्हाला काळजीमुक्त करण्यासाठी आले आहेत.
तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही कठोर निर्णय घ्यावे लागू शकतात, पण ते कठोर निर्णय घेत असताना तुमचा देव प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत असेल. घाबरून जाऊ नका, कारण देवाचे आशीर्वाद आणि चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. वेळ गेलेली नाही, कारण तुमच्यासाठी देवाचे नियोजन सुरू आहे. तुझे शत्रू आता अंधारात चालत आहेत. त्यांना माहीत नाही की तुझ्यासोबत कोण आहे. त्यांना त्या दिव्य शक्तीचा किंचितही लवलेश नाही की तू त्या शक्तीसोबत चालत आहेस. त्या शक्तीचा तुझ्यावर आशीर्वाद आहे. जर त्यांना ते कळले तर ते घाबरतील. बाळा, तसेच काही घडणार आहे आणि तू आनंदी होणार आहेस. देव म्हणतात, बाळा, जे कोणी आजपर्यंत तुझ्या विरोधात कट कारस्थानं करत होते, तुझ्या विरोधात खूप काही बोलत होते, त्यांना आता मी चूप करणार आहे. त्यांची वाचा मी बंद करणार आहे. असे काही कार्य तुझ्या हातून घडवून घेणार आहे की त्यांची वाचा तुझ्यापुढे चाललीच नाही पाहिजे, कारण त्यांचे ते सर्व काही चुकीचे होते. त्यांनी तुझ्यावर आरोपही चुकीचे केले होते. जे कोणी माझ्या भक्ताला कमी लेखतात त्यांना मी निरंतर माझ्यापासून लांब ठेवतो, माझ्यापर्यंत येऊ देत नाही, पोहोचू देत नाही. कारण माझे भक्त मला प्रिय आहेत, अतिप्रिय आहेत. कारण ते निरंतर सत्कर्म करतात, चांगल्या मार्गावर चालतात, चांगले विचार करतात. कधीही कुणाचे वाईट करण्याचा त्यांच्या मनातही कधीही भाव निर्माण होत नाही, कारण ते माझ्या शक्तीसह आशीर्वादासह परिपूर्ण आहेत. मीच त्यांचा समर्थ आहे, मीच त्यांचा देव आहे, मीच त्यांचा त्रिदेव आहे. ते माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवू शकतात. मी त्यांना अंधारातही हरू देणार नाही. त्यांच्यासाठी माझा दिव्य प्रकाश देऊन त्यांचे उज्ज्वल भविष्य तयार करेन आणि त्यांच्यासाठी मार्ग तयार करेन. जर तुम्ही त्या मार्गावर चालू इच्छित असाल तर तो मार्ग तुमच्यासाठी असेल. तुम्हीही भक्तीने, शक्तीने सर्व काही स्वीकार करत असाल तर सर्व काही तुम्हाला मिळेल आणि तुमच्या इच्छापूर्तीचा योग निर्माण होईल. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही कधी काही कठीण काळ पाहिला आहे का? तर आता तयार व्हा, कारण तो सर्व काही कठीण काळ देव देवांच्या आशीर्वादाने संपवून टाकण्यासाठी आशीर्वादित करत आहे. पुढील आशीर्वादित बाळ तुम्हीच असाल. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत, तुमचे कठीण संपवल्या जात आहे.
तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव, संघर्ष सर्व काही एकत्रित करून देव देव अशा अग्नीत जाळून टाकत आहे जे पुन्हा तुमच्यासाठी निर्माण होणार नाही. कारण देवाने पाहिले आहे तुमचे कष्ट करणे, तुमचे ते सर्व काही दुष्ट शक्तींपासून संरक्षण करण्याचे देवाने ठरवले आहे. आता तुमच्या मनात ते काही विचार येणार नाहीत जे देवाला तुमच्यापासून दूर करायचे आहे. माझ्या लेकरा, तू जर माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतोस करतोस तर मला आज तुझ्यासाठी कार्य करायचे आहे. तुला ते कार्य स्वीकार आहे का? स्वीकार असल्यास होय म्हण. माझे चमत्कार तुझ्या दिशेने मी पाठवू इच्छितो, ते आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवू इच्छितो. जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास असेल तर माझ्या लेकरा, या संदेशाला लाईक कर आणि तुझ्या प्रियजनांना पाठवायला विसरू नको, कारण चमत्कार घडतील. ते चमत्कार स्वीकार कर, कारण दैवी चमत्कार अद्भुत आहेत. ते तुझ्यासाठी सकारात्मक बाजू निर्माण करणारे आहेत आणि तुझ्या शत्रूंना हरवणार आहेत. तुमच्यावर अन्याय करणारे आता हार मानू लागतील, कारण तुमचा देव सतत आता तुमच्या पाठीशी उभा आहे. तुमच्या वेदना, दुःख सर्व काही एकत्रित करून जाळून टाकण्यात येत आहे. आता त्यामुळे तुम्ही भरभराट, विपुलता, आनंद, उपचार आणि आनंदी आनंद प्राप्त करणार आहात. तुमच्या कुटुंबाचे सुख तुम्हाला प्राप्त होणार आहे. कुटुंबातील काही सदस्यांना जो काही त्रास होत होता, वेदना होत होत्या, दुःख होत होते, ताणतणावाने जीवन संघर्षाने भरलेले होते, पण आता काही काळातच तुम्ही हळूहळू त्या प्रगतीच्या दिशेने लोटल्या जाल, पुढे जाल आणि तुमच्यासाठी ते चमत्कार घडू लागतील जे तुम्ही तुमच्या आशीर्वादांसाठी आकर्षित करत आहात. देव तुम्हाला भेटवस्तूही देऊ इच्छितात. जर तुम्ही इच्छित केले आहे तर ते प्रगटही होईल, कारण देवाचे आशीर्वाद येत आहेत. चमत्कार घडतील, त्यासाठी तयार व्हा. तुमच्या खूप काही नवीन जागेसाठी तुम्ही जे काही स्वप्न पाहिली आहेत ती पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला दिल्या जात आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे स्वप्नाचे घर तयार करू इच्छिता तर ते आशीर्वाद येत आहेत. कल्पना करा की तुमच्या मनाप्रमाणे तुमच्या स्वप्नपूर्तीसाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशस्वी होत आहात. तुमच्या स्वप्नातील घर पूर्ण केल्या जात आहे, त्यात तुम्ही निवास करण्यासाठी स्वामीसह जात आहात आणि स्वामी स्वतः त्या तुमच्या निवासस्थानात तुमच्यासोबत निवास करणार आहेत. जर तुम्हाला हे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे तर होय, मला स्वामींना माझ्या निवासस्थानात निवास करू द्यायचा आहे असे टाईप करा.
तुम्ही तुमच्या निवासस्थानाला स्वामींचे घर मानताना मग ते तुमच्या स्वप्नातील घर नक्कीच पूर्ण होणार आहे. ते आकाराला येणार आहे. स्वप्न पाहणे सोडू नका, प्रयत्न करणे सोडू नका, कार्य करणे सोडू नका. कार्य करत राहा, प्रयत्न करत राहा, यश तुमच्याच मार्गात येत आहे. ज्या यशासाठी तुम्ही प्रयत्न केले आहे, आटोकाट प्रयत्न सुरू आहेत, त्या प्रयत्नांना देव माऊली यश नक्कीच देतील. त्या यशासाठी तुम्ही तुमचे प्रयत्न सोडू नका आणि त्या प्रयत्नांसोबत तुम्ही जे काही प्रेरणादायी संदेश ऐकत आहात ते तुमच्यासाठी अगदी योग्य वेळेवर आले आहेत. त्याचा स्वीकार करा, आनंदी व्हा, कारण प्रत्येकासाठी वेगवेगळे आशीर्वाद घेऊन स्वामी माऊली आज तुमच्यापर्यंत आले आहेत. कुणासाठी ते स्वप्नपूर्तीचे घर असू शकते, तर कुणासाठी एखादे आवडते कार्य असू शकते, तर कुणासाठी एखादे लग्न कार्य असू शकते. जर तुम्ही ज्या स्वप्नांसाठी, पूर्ततेसाठी प्रयत्न करत आहात त्यात मोठ्या यशाने तुम्ही भरून जाणार आहात. तुम्हीच जिंकणार आहात. जे कोणी प्रयत्न करत आहेत त्यात ते यशस्वी केल्या जाणार आहेत. देव म्हणतात, तुझे जिंकणे निश्चित आहे, फक्त प्रयत्न करत पुढे चालत राहा. माझा आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवण्यात येत आहे. तुम्ही तुमच्या चिंता आणि क्लेश हरवून जाल आणि सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. सर्व काही शुभ घडत आहे, त्यासाठी तयार व्हा. ही देवाची वाणी प्रत्येक त्या तुटलेल्या मनापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी या संदेशाला शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलींचे असेच संदेश ऐकण्यासाठी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. तुमच्या इच्छा, अपेक्षा, आनंद पूर्तीचा योग निर्माण करून देवत. स्वामी माऊली तुमच्यासाठी सर्व काही निर्माण करोत जे तुम्हाला हवे आहे. स्वामी माऊलींचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो. तुमच्या मुलाबाळांना प्रगती, आशीर्वाद, आरोग्य आणि विपुलतेचा आशीर्वाद मिळत राहो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.